जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय, श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय, श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. इहलोकींचा हा देह देव इच्छिताती पाहे. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा. तुकाराम महाराज म्हणतात की हा मृत्यूलोकातील नरदेह स्वर्गात राहणारे देव सुद्धा इच्छितात, या नरदेहाची इच्छा व्यक्त करतात. इहलोकीचा हा देह म्हणजे मृत्यूलोकातील देह, त्याची इच्छा कोण करतात तर स्वर्गींचे देव. आता स्वर्गींचे देव ह्या नरदेहाची इच्छा का व्यक्त करतात?
तर स्वर्गात त्यांना नामस्मरण, नामचिंतन करता येत नाही. जे नामचिंतन ह्या मृत्यूलोकात इहलोकी करता येतं. आणि म्हणून त्यांना असं वाटतं की जर हा नरदेह प्राप्त झाला तर त्या भगवंताची भक्ती करून त्यांना मुक्त होता येईल. आणि म्हणूनच ते देव देखील ह्या देहाची अपेक्षा करतात, त्या देहाची चाड धरतात. कारण मुक्तीचा जो मार्ग आहे हा केवळ ह्या नरदेहातूनच जातो. माऊली ज्ञानेश्वरी तसं म्हणतात की मग तया पुण्याची पावटी सरे, सवेंची इंद्रपणाची उटी उतरे, आणि येऊ लागती माघारी मृत्यूलोका. म्हणजे जोपर्यंत पुण्याचा संच किंवा साचा आहे तोपर्यंत स्वर्ग सुख, तो संपला की परत मृत्यूलोकात. पण मृत्यूलोकामध्ये जर आपण येतो तर त्याचा फायदा काय आहे? तर तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात की धन्य आम्ही जन्म आलो. या जन्माला, या मृत्यूलोकात आलो म्हणजे धन्य आहोत आपण की या मृत्यूलोकात आपल्याला जन्म आला. का? तर आपल्याला त्या भगवंताचं नामस्मरण करण्याची संधी मिळाली. आणि एवढंच नव्हे, ते या मृत्यूलोकात नुसतं आल्यामुळे धन्य नाही, तर दास झालो. कोणाचे? त्या विठोबाचे, त्या पांडुरंगाचे, त्या भगवंताचे दास झालो म्हणून ते धन्य झालो असं म्हणतात. आणि दास झाल्यामुळे काय झालंय, तर आयुष्याच्या साधने की मिळालेला जो नरदेह आहे त्याच्या मदतीने साधक, साधन आणि साध्य अशी जी त्रिपुटी आहे, तर त्या त्रिपुटीमध्ये तुकोबाराय असं म्हणतात की हा जो नरदेह मिळालेला आहे त्याच्या आधारे काय करू, तर जी सर्वोच्च पदवी आहे परमार्थातली ती कोणती? तर सच्चित आनंद, म्हणजेच सच्चिदानंद. आणि ही पदवी केव्हा मिळते? ज्या वेळेला देव आणि भक्त हे एक होतात. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की ह्या नरदेहानेच आता आम्ही काय करणार आहोत, तर त्या सच्चिदानंद पदवी आम्ही प्राप्त करून घेणार आहोत. आणि म्हणून तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये असं म्हणतात की तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. स्वर्गाला जाण्यासाठी पायऱ्या आहेत. पायऱ्या म्हणजे तात्विक अर्थ घेऊ नका, पायऱ्या म्हणजे मार्ग, की काय केल्यानंतर आपण स्वर्गाला जाऊ शकतो. तुकोबाराय इथे असं म्हणतात की त्या स्वर्गाचीच पायरी करू आणि ती निशाणी ठेवू की सच्चिदानंद किंवा भगवंताची प्राप्ती करून जाण्याचा मार्ग हा ह्याच्यावरून जातोय. त्या स्वर्गालाच पायरी करू आणि त्याची निशाणी करू. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की हा जो नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे हा दुर्मिळ आहे. 84 लक्ष योनी आणि त्यातून हा नरदेह प्राप्त होणं म्हणजे किती दुर्मिळ आहे. त्याच्यापेक्षाही ह्या भरतखंडामध्ये आपल्याला जन्म मिळणं, हे त्याच्यातूनच महाराष्ट्र भूमीमध्ये जन्माला येणं आणि महाराष्ट्र भूमीमध्ये जन्माला येऊन त्या पांडुरंगाचे दास होणं हे साधं सोपं नाही आहे. हे पूर्व पुण्याई असेल तरच होतं. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. म्हणून तुकोबाराय म्हणतात की आम्ही खरं धन्य झालो आहोत की आम्हाला नरदेह प्राप्त झाला आहे आणि आता जे साध्य आहे ते सहज आम्ही प्राप्त करू ह्या नरदेहाच्या आधाराने. जरी हा नरदेह नाशिवंत असला तरी सुद्धा तो काय आहे, ते साधन आहे, भगवंताच्या प्राप्तीचं एकमेव साधन आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.